सोलापूरच्या विकासासाठी देवेंद्र कोठे यांना आमदार करून सोलापूरला विकासाच्या वाटेवर नेऊया, असं आवाहन भाजपा उद्योग अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी केलं.
गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळायला हवं असं ज्येष्ठ नेते स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांचं स्वप्न होतं. विष्णुपंत कोठे यांचा हा वारसा देवेंद्र कोठे पुढं चालवत आहेत. नगरसेवक म्हणून त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं. आता त्यांना आमदार करून आपण सोलापूरला विकासाच्या वाटेवर नेऊयात, असं आवाहन भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे प्रमुख अंबादास बिंगी यांनी केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं वह्या वाटपांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते.
तात्यासाहेबांचे स्वप्न होतं, गरीबातल्या गरीब विद्यार्थी या सोलापूरच्या विद्यार्थी शिकायला पाहिजे. त्यासाठी त्यांनी शैक्षणिक संस्था इथं सोलापुरात स्थापन केले. त्या माध्यमातून हजारो गरीब लोकांना शिक्षण मिळत आहे. त्या शिक्षणामार्फत सगळे लोक आज कलेक्टर झाले, इंजिनिअरिंग झाले, डॉक्टर झाले. आज कोठे शाळेमध्ये शिकलेले सर्व उच्च शिक्षणावर पोहोचलेले आहेत. आजही त्यांचे स्वप्न साकार करण्याचं देवेंद्रजींनी आज या वह्याचे वाटप करत आहे. ते तात्यांचे स्वप्न आज साकार करणार आहेत. देवेंद्र तिथे लहानच असताना त्यांना नगरसेवक करून तात्यासाहेबांनी त्यांना नगरसेवक केले आणि तात्यासाहेबांचं एकच स्वप्न होतं, देवेंद्रजींना आमदार करायचं. पण तात्यासाहेब आज नाहीत, पण त्यांचे स्वप्न आपण सगळ्यांनी मिळून साकार करूया आणि देवेंद्रजींना पुढं आमदार करायचे.